नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण उपघटक 5.2 विभाजित व शतमान स्तंभालेख याच्याविषयी माहिती घेणार आहोत आणि त्यावर आधारित जो सराव संच आहे तो पण आपण त्यातले प्रश्न अभ्यासणार आहोत. तर आता बघा, इथे विभाजित स्तंभालेख म्हणजे काय, तर दिलेली जी सांख्यिकी माहिती असते ती एकाच स्तंभामध्ये दिलेल्या घटकांच्या परिमाणानुसार दर्शवण्यासाठी विभाजित स्तंभालेखाचा वापर करतात. आता इथे विभाजित या नावावरूनच आपल्याला लक्षात येते की तो विभागलेला आहे. मग त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे ती त्याच्या प्रमाणानुसार त्या एकाच स्तंभामध्ये विभागून दर्शवण्यात येते. आणि जो शतमान स्तंभालेख आहे त्याच्यामध्ये काय करतात, तर दिलेल्या सांख्यिक माहितीचे रूपांतर शतमान, शत म्हणजे 100, म्हणजे 100मध्ये करून ती काय करतात, माहिती योग्य प्रमाणानुसार वेगवेगळ्या स्तंभांमध्ये दाखवली जाते. त्याला शतमान स्तंभालेख म्हणतात. याचे सर्व स्तंभ काय असतात, सारखे असतात. आता या माहितीच्या आधारे आपण सराव संच सोडवण्यासाठी सुरुवात. सराव संच 5.2 मध्ये हा जो आपल्याला विभाजित स्तंभालेख दाखवलेला आहे त्याच्यावरती आधारित 5 प्रश्न आहेत, ती आपल्याला त्याची उत्तरं या स्तंभालेखावरनं द्यायची आहेत या माहितीच्या आधारे. आता त्यातला पहिला प्रश्न, आता हे प्रश्न काय सांगितले त्यांनी आधी बघा. आदर्श विद्यालयातील इयत्ता 8वीमधील विद्यार्थ्यांची माहिती विभाजित स्तंभालेखाच्या साहाय्याने दर्शवली आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता हा एक स्तंभालेख तुम्हाला इथे दिसतोय, विभाजित स्तंभालेख. त्याच्यामध्ये त्यांनी प्रमाण वाय अक्षावरती 1 सेंटीमीटर बरोबर 10 विद्यार्थी अशाप्रमाणे 80पर्यंत त्यांनी इथे दाखवलेली विद्यार्थी संख्या. आणि एक्स अक्षावरती काय दाखवले त्यांनी, इयत्ता दाखवल्यात, <clears throat> 5 इयत्ता दाखवल्यात, अ ब क ड ई 8वीच्या. मग आता यामध्ये बघा, हा सराव संच 5.2 बघा, याच्यामध्ये त्यांनी आपल्याला हा स्तंभालेख दाखवलेला आहे, विभाजित स्तंभालेख. त्याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे त्यांनी त्या माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचे, तर 1 ते 5 प्रश्न पुढे दिलेले आहेत, त्यांची उत्तर आपल्याला या स्तंभालेखावरनं द्यायची आहेत.
आता बघा इथे प्रमाण वाय अक्षावरती त्यांनी काय दिलेले 1 सेंटीमीटर बरोबर 10 विद्यार्थी, म्हणजे इथे आता तुम्हाला दिसत असतील 10, 20, 30 असे त्यांनी 80 विद्यार्थी संख्या दिली आहे. आणि इथे एक्स अक्षावरती त्यांनी काय केले, ह्या तुकड्या दिलेल्या आहेत, अ ब क ड ई अशा 5 तुकड्या दिल्या आहेत. हे चौकोन याच्यामध्ये रेषा दिसतात या मुली आहेत आणि हा रिकामा चौकोन जो आहे तो आहे मुलांचा. मग आता इथे पहिला प्रश्न बघा काय आहे त्यांनी दिलेला की 8वी ब मधील मुलींची संख्या सांगा, ती आहे 30, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 2. कोणत्या दोन वर्ग तुकड्यांची पटसंख्या समान आहे, तर ती आहे ब आणि ई, म्हणजे 4 पर्याय क्रमांक येतो कारण 70 70 दोघांची आहे. इयत्ता 8वी ईपेक्षा किती मुली इयत्ता क मध्ये कमी आहेत, तर त्या 20 कमी आहेत, कारण ईमध्ये 40 आहेत आणि क मध्ये 20 आहेत, म्हणजे 40मधनं 20 गेल्यावर उत्तर किती येतं, 20 येतं, म्हणून पर्याय क्रमांक येतो याचा 1. इयत्ता 8वी ब मध्ये 8वी क पेक्षा किती मुले जास्त आहेत. आता मुले <coughs> बघा इथे 8वी ब ची मुलं किती आहेत <coughs> 40 आणि क ची मुलं आहेत इथे ही 20पासून इथे पुढे आपण 25 <coughs> म्हणजे 15 मुलं जास्त आहेत, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 2. हा पाचवा प्रश्न बघा, कोणत्या वर्गात मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त आहे, तर इथे हा जो पर्याय क्रमांक ई आहे याच्यामध्ये आपल्याला दिसते की मुली 40 आहेत आणि मुलं किती आहेत, 30 आहेत, म्हणजे पर्याय क्रमांकाचा येतो 3. प्रश्न क्रमांक 6 ते 10 विचारलेले आहेत आपल्याला, ते या स्तंभालेखावरती आधारित विचारले. तर हा आहे जोड स्तंभालेख. याच्यामध्ये त्यांनी विचारलेलं आहे आपल्याला की आनंद मेळाव्यामध्ये रमेश, गीता, प्रणाली आणि प्रसाद ही 4 विद्यार्थी आहेत, त्यांनी पिण्याचे पाणी व चहा विकून खरी कमाई केली, त्या आधारे जोड स्तंभालेख काढला आहे, त्यावर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे द्या. याच्यामध्ये आता हे रुपये जे आहेत ते ह्या बाजूला दिलेले आहेत आणि ही विद्यार्थ्यांची नावं इथे खालच्या बाजूला दिलेली आहेत. वाय अक्षावरती प्रमाणे 1 सेंटीमीटर बरोबर 100 रुपये, हे चौकोनात रेषा आहेत ते पाणी आहे आणि रिकामा चौकोन चहाचा आहे. आता याच्यावरनं आपण ह्या प्रश्नांची उत्तरं बघू. आता प्रश्न क्रमांक 6 बघा, सर्वात जास्त खरी कमाई कोणी केली, तर ती केली प्रणालीने 700 रुपये. त्यानंतर सातवा प्रश्न, चहा विकून, म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक येतो उत्तराचा 4. चहा विकून सर्वात कमी कमाई कोणी केली, तर चहा विकून सर्वात कमी कमाई केलेली आहे ती केलेली आहे गीताने, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 3. प्रणालीने किती रुपयांचा चहा विकला, तर प्रणालीने इथे 300 रुपयांचा चहा विकला, मग त्याचा पर्याय क्रमांक येतो 3. प्रश्न क्रमांक 9 बघा, रमेशने प्रसादपेक्षा पाण्यामध्ये किती रुपये कमी कमाई केली. आता रमेशने इथे पाणी आहे ते 100 रुपयाचं विकलेलं आहे आणि प्रसादने इथे पाणी 200 रुपयाचं विकले, म्हणजे 200 वजा 100 म्हणजे किती येतात? 100. मग याचं उत्तर आहे 100 आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 10 बघा, प्रणालीने प्रसादपेक्षा किती जास्त रुपये कमवले? आता प्रसादने इथे कमवलेत 500 रुपये, प्रणालीने कमवलेत 700 रुपये, म्हणजे 700 वजा 500 केल्यावर आता 200, म्हणजे आता म्हणजे तिने किती 200 रुपयाची जास्त कमाई केलेली आहे, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 3.